हिरवी मारुतना हसरत कीर्तनाची जगता पोटाला घेरा नवरा गोला जीवाची केली श्याम कैलासी. हो हो. वा, पहिले आभार साऊंडवाले. कोणतं गाव तुमचं? खेडगावचे. शाबास. सांगायचं काम नाही बाबा, नाही तर बोदवडकडे गेलो असा हातोड्यानं माईक ठोकत तरी आलो म्हणे ना. तर मलकापूरकडे कीर्तन आटोपल्यावर समजलं आपला माईक होत बंद होता. हा, काही काही गावात पंचावन्न वर्षाची परंपरा, समोर रेतीची बाटली, त्याच्यात आसारी खोशेल, एकच माईक सुतेन बांधेल, एकच भोंगा, तो बी राग राग पाहे, मागे चार पाच म्हातारे, त्याच्यात दोन तीन वायरी तुटेल, दोन तर कीर्तन आटोपल्यावर म्हणे करताना का सुरू. म्हणलं मेलो रे बाप. बरं मी म्हणू काय, मी म्हणू पुंडलिकावर देव, ते म्हणे पुंडलिक नवर देव. मी म्हणू कृपाळू सज्जन, ते म्हणे उपाळू सज्जन. पण तसं काय नाही बाबा, कळी काळावर घातली कास एक एकाहून बळी. आपले खेडगाव म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर नावाजलेली मूर्ती, कन्नड विदर्भ पूर्ण प्रकाश बाबा आठ दिवस या ठिकाणी जातीनं हजर आहेत बाबा. दुसरं काय पाहिजे, नाही तर कठीण काम आहे. आणि आमचं कसं दररोजचा पिक्चर बदलतो, इस गावचे तीस गाव भिकाऱ्याले शाबास बाबा. आमचे मृदुंग म्हणे, आमचे कन्हैया महाराज हडसुने, क्या बात है, सुंदर संगीत विशारद पखवाज वाजवता. आमचे वसंत महाराज हार्मोनियम वाजक, गायक सुद्धा शहापूर. त्याच्यानंतर आपले दत्तू हरचंद माळी विनेकरी बाबा, वा रे वा, गायनाचार्य देवेंद्र महाराज वावडेकर, क्या बात है, वा रे वा, अशी मंडळी पाहिजे. प्रकाश महाराज, आमचे संतोष महाराज, वा वा, येस सर म्हणा जरा. आमचा सावता महाराज भजनी मंडळ आज ते मंडप आणि साऊंड आणि हे सगळं पाहून मला बी असं वाटतं आपली पुण्यतिथी करून टाका. ते तारका गेले लोक आराय मारतील. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बाबा, काल्याचं कीर्तन म्हणजे पूर्णत्वाचं प्रतीक. मंदिराचं काम पूर्ण झालं कशावरून? कळसावरून. गंगा वाहत गेली, समुद्राला मिळाली, गती संपली. पूर्णत्वाचं प्रतीक म्हणजे सप्ताह पाच दिवसाचा असो, तीन दिवसाचा असो, पा-, आठ दिवसाचा असो, काल्याचं कीर्तन म्हणजे पूर्णत्वाचं प्रतीक. मग काल्याचं कीर्तन म्हणजे काय? त्या भगवंताच्या चरित्राचं उच्चारण. कोणता देव? भागवतामध्ये चोवीस अवतार सांगितले, गर्गसहितेचा अंश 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 समावेश, कला पूर्ण पूर्णोत्तम. त्याच्यानंतर संत मालिकेत दहा सांगितले. मग चार वक्रून पूर्ण आणि पूर्णोत्तम राम अवताराचं आचरण बी करायचं, उच्चारण बी करायचं. पण भगवान कृष्णाच्या अवताराचं फक्त उच्चारण करायचं. कारण एक माणूस गेला हरिविजय ऐकायला, त्यानं देवाला सोळा हजार एकशे आठ बायका असं ऐकलं, घरी आला आणि बाईल म्हणे दुसरी बाई करायची. ती बाई म्हणे मी पांडव प्रताप ऐकून आली, मी बी ऐकलं द्रौपदीला पाच पती, मी बी दुसरा करते. म्हणजे हे म्हणे तेरी बी चूप मेरी बी चूप. म्हणून बाबा फक्त उच्चारण करायचं, चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे, हे गेले देवे गोकुळी, गेले ठेविले गोकुळी, आ आ तरु भव सागरी. बाबा त्या देवाच्या चरित्राचं उच्चारण करायचं, आचरण नाही करायचं. मग कोणता देव? भगवान कृष्ण. बाबा पुसू नका बाई वेदासी काही कळलेची नाही, शेष शिलया आल्या सहस्र जीवा, देव का विटेवरी उभा. भगवान परमात्मा विटेवर का उभा आहे कोणालाही सांगता आलं नाही. याच्या खोड्या सांगू किती, मै पत्र सिंधू वाटे. बाबा आकाशाचा कागद समुद्राची शाही केली, त्याच्या खोड्या संपणार नाही. किती खोड्या? एक गोकुळात भक्ती लीला, ज्ञान लीला, कर्मलीला. भक्ती लीला गोकुळात, कर्मलीला मथुरेत, ज्ञान लीला कुरुक्षेत्रात. पण या तीनही लीलेमध्ये भक्ती लीला सगळ्यात श्रेष्ठ आहे. बाबा गोकुळामध्ये गोपिका एक विषय तो सकळांचा हरी, विषय तो त्यांचा झाला नारायण. बाबा कबीर महाराज तो वर्णन करतात, कबीर कबीर क्या कहे जाए जमुना के तीर, वो एक एक गरुड़न के प्रेम में बह गए कोट कबीर. बाबा तीनही लीलेमध्ये भक्ती लीला किती, एक क्षण त्यांना हे देवाशिवाय होत नव्हता. एक क्षण आपलं तर हाऊ सप्ताह पुढचा सप्ताह, एक विषय तो सकळांचा हरी. देवाला भेटण्याची अंतकरणामध्ये तळमळ होती त्यांच्यात. भेटतो बघा देव दर, तो मज व्हावा, तो मज व्हावा, किती वेळोवेळी व्हावा, रात्रंदिवस तळमळ, एक क्षण एक युगासारखा. मग देवाला भेटण्यासाठी भरला ओलांडून रिता करी माठ मिस पानियाचे गोविंदाचे. देवाला भेटण्यासाठी भरलेल्या घागरी उलट्या करून टाक, कारण अंतकरणात कोणी गावी आहे सांगा हा विठ्ठल. उडरे उडरे काऊ तुझे सोन्याने मळवीला पाहू, पाहुणे पंढरी राहू घरा काही येती. तळमळ होती, देव भेटला पाहिजे. मीराबाई तर म्हणते कोई कहियो रे प्रभुआ मदती, आवनती मन भावनती, कोई कहियो रे देव भेटला पाहिजे. बाबा अंतकरणात तळमळ होती, अंतकरणात देव भेटला पाहिजे. गोपिकांची बी अंतकरणामध्ये तळमळ होती, देव भेटला पाहिजे. कानया रे कानया रे जग जेठी देई भेटी एक वेळा, तुझ्या आणि माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला, कृष्णा रे भेट दे ना मला, कान्हा रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला.
भेटीसाठी सागर कुठे हरवला, कान्हा माझ्या भेटीसाठी सागर कुठे हरवला.
वा वा वा. वा.